लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक लाख चाळीस हजारपेक्षा जास्त मतदारांची दुबार नोंदणी झाली असल्याचा आरोप खासदार राजन विचारे यांनी केला आहे. एकशे पंचेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास आणि एकशे एक्कावन्न विधानसभा मतदार यादीतील दुबार नावांची आकडेवारी आणि दुबार मतदारांनी दोन ते तीन वेळा केलेल्या मतदाराचे पुरावेसहित नावच यावेळेस त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केली. बोगस मतदानाला प्रोत्साहन देऊ नका, दोषींवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी देखील यावेळेस खासदार राजन विचारे यांनी केली. यावेळेस त्यांच्या समवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे अध्यक्ष श्री केदार दिघे, माजी उपमहापौर श्री नरेश मणेरा हे देखील उपस्थित होते. अशाच पद्धतीची जर कारवाई विधानसभेला देखील सुरू राहिली तर रस्त्यावर उतरू असा इशारा खासदार राजन विचारे यांनी दिला आहे.
मशीन ज्या होत्या ह्या बारा तास चालून सुद्धा त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या मशीन्स बॅटरी त्याची दाखवत होते. बारा तास एखादा मशीन चालल्यानंतर, आणि यांच्या सतरा सी मध्येच नोंद केलेली आहे. सतरा सीचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये तिथे त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या ठिकाणी दाखवते. त्यानंतर काही ठिकाणी ह्या मशीन्स पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी बंद केल्या. या सतरा सीच्या रेकॉर्डच्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टी समजत आहेत, त्यांचाच रेकॉर्ड. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावाच्या नावाखाली त्या ठिकाणी ही बोगस एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढं मतदान त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी केलं होतं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.